Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सराईत गुन्हेगार शुभम उर्फ मडक्या धुमाळ व त्याच्या साथीदारांनी सारसनगर परिसरात चांगलाच धुमाकूळ घातलाय. रस्त्याने जाणाऱ्या दोन महिलांसह तिघांना अडवून रॉड, दांडके व तलवारीने मारहाण करून त्यांच्याकडील तेरा ग्रॅमचे सोन्याचे मिनी गंठण काढून घेतलंय. ही घटना सारसनगर येथील त्रिमूर्ती चौकात घडली. यावेळी झालेल्या मारहाणीत सुजाता हिंगे यांच्यासह त्यांची बहीण मनीषा कासार व मेहुणा अर्जुन कासार जखमी झालेत. याबाबतची माहिती अशी की सुजाता हिंगे व इतर दोघे दुचाकीवरून जात असताना सारसनगरमधील छबू कांडेकर यांच्या फॅब्रिकेशन दुकानाजवळ दोन दुचाकीवरून आलेल्या सहा जणांनी त्यांना अडवले. आमच्याकडे मागे वळून काय बघता असे म्हणून सुजाता हिंगे यांच्या गळ्यातील तेरा ग्रॅमचे मिनी गंठण बळजबरीने हिसकावून घेतले. सुजाता हिंगे यांच्यासह त्यांची बहीण व मेहुण्या शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी, दांडके, रॉड व तलवारीने मारहाण करून दरोडा टाकला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी सुजाता सचिन हिंगे, मूळ राहणार शिरढोण, तालुका नगर, हल्ली राहणार त्रिमूर्ती चौक, सारसनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ऋषिकेश अशोक बडे, राहणार भगवान बाबा चौक, सारसनगर, शुभम उर्फ मडक्या मारुती धुमाळ, निलेश उर्फ काळ्या मारुती जायभाय, अविनाश विश्वास जायभाय, अजित केकान, प्रतीक उर्फ बाबू अर्जुन गर्जे, सर्व राहणार सारसनगर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे पंच्याण्णवसह आर्म ॲक्ट चार ओब्लिक पंचवीसनुसार गुन्हा दाखल केलाय. यातील अविनाश विश्वास जायभाय व प्रतीक उर्फ बाबू अर्जुन गर्जे या दोघांना अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.